कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या एका अशा व्यक्तीची मुलाखत घेत आहे, मागील काही दिवसांपासून मीडियात नाव चर्चेत आहे अमोल खुणे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांचे जुने सहकार्य आहेत. बघायला गेलं तर मराठा आरक्षणासाठी त्यांनी 2013 साली इथून गाडी जी आहे ती मुंबईपर्यंत त्यांच्या गावापासून ओढीत नेली होती. त्याचबरोबर इतरही प्रश्न घेऊन मी त्यांच्यासोबत बातचीत करणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांनी आता एक गौप्यस्फोट केला होता की धनंजय मुंडे यांनी अमोल खुणेच्या मार्फत माझ्या हत्येची जी आहे ती सुपारी दिलेली आहे. त्याचबरोबर मग अमोल खुणे यांनी देखील एका मुलाखतीमध्ये अनेक गौप्यस्फोट केले आहेत. मनोज जरांगे यांनी बीडमधील महायुतीच्या दोन आमदारांचं खच्चीकरण करण्यासाठी देखील प्लॅन रचला होता. त्याचबरोबर बीडमध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला मराठा समाजाकडून काही उमेदवार देखील देण्यात येणार होते. त्याचबरोबर जो उमेदवाराची चिठी निघण नारायणगडाव त्या ठिकाणी त्या उमेदवारानं निवडणूक लढायची होती, परंतु पुढे बीडमधील निवडणुकीचं संपूर्ण माहीतच आहे कशा प्रकारे घडली. अमोल भाऊ, तुमचं कव्हरेज डॉट कॉममध्ये स्वागत आहे. नेमकं मनोज जरांगे यांनी जे तुमच्यावर आरोप केला होता की धनंजय मुंडे यांनी तुम्हाला सुपारी दिली होती, त्यामध्ये काय तथ्य?
आता माझ्यावर त्याने आरोप केला, त्याच्यात सिद्ध काय झालं? अक्क ते माझे मोबाईल चेक केले, सरा CDR हे आला आहे, मला माझा धनंजय मुंडे साहेबाचा कुठंच काय संबंध नाही निघाला त्याच्यात. सर आलं आहे ना त्यांच्या, आमचा CDR नाही काय नाही, एका कामाविषयी गेलो, आमचे पैसे अडकले होते त्याच्यामुळं. त्या माणसाचे नावं बी मी तुम्हाला सांगतो, अनिल सोळंके आणि ते हे काय नाव शंकर शेजूळ. ते पुरावे आहेत आमच्याकडं सर, म्हणजे असे आम्ही काय कॅश पैसे नाहीत दिलेले, ते पुरावे आहेत ना, त्या पुरावे त्याच्यामुळे आम्ही गेलतो. तर आता माझे पैसे काढायचे म्हणल्यावर मला परळीमध्ये चांगलाच माणूस बघावा लागेल ना, चिल्लर माणसाकडून माझे पैसे निघतील का? आणि ते 5-7 मिनटं बोललो काय, मग 5-7 मिनटात कशी सुपारी ठरवायची तुम्ही तरी सांगावं. आणि सुपारी तरी काय 50 लाख मला भेटायला लागलीत त्याच्यात. 50 लाखात जरांगे पाटलाला मारायचं म्हणल्यावर सोपं आहे का? वकीलच 2-2, 3-3 कोटी रुपये घेते ना. उद्या जर समजा मी जर ह्यांना मारलं तर, पण मी 15 वर्षे मी आयुष्याचे ह्यांच्यासाठी घातले तर, आणि ह्याने आरोप माझ्यावर केले, कारण काय तर माझं नाव कुठंतरी झालतं बाबा, माझ्या नावाला डाग लावला आणि माझ्यावरच आज काय काय माझेच मित्र बोलते तर, मग उदय भिसे पाटील असते ना, चेतन शेवाळे असते ना आमचे, आणि पुन्हा अमोल भाऊ तोर असते ना, असे बरेच माझे काही मित्र आहेत की माझ्या विरोधात बोलतात, ज्ञानदेव काशीद असते ना. पण हे चुकीचं आहे ना. तुम्ही साऱ्या गोष्टीची शहानिशा करा, तुम्हाला माहिती आहे अमोल कसा आहे, अमोलला कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, अमोलकडं काय आहे, अमोलची प्रॉपर्टी किती, अमोलच्या सातबाऱ्यात वाढ झाली का, अमोलने कुठं बंगला बांधला आहे का, ह्या गोष्टीचा सारा अभ्यास करा, इथं बघा. आणि माझे काय माझ्या घरच्याचे हे चेक करा, मोबाईल चेक करा, CDR काढा, माझ्या नातेवाईकाचे काढा, बँक खाते बघा, त्याच्यात काय जे असं माझं जर कुठं ट्रान्सफर झाला असं यावर पैशाचा तर मग त्याच्यात निघेल ना. पण असे बिनबुडाचे आरोप करू नका ना, आणि असे आरोप करूनच तुम्ही सारे मावळे गमिले ना. आणि सर्वात मोठं एवढं मोठं योगदान आहे पाटील, मी काय नाही केलं आयुष्याचे 15 वर्ष मी तुमच्यासाठी घातली.
मी मुंबईला बैलगाडी वडीत नेली ते माझ्या पायाला मोठे मोठे फोडं आलते. मी म्हणत नाही मी एकट्यानेच ओढली, माझ्यात सहकारी बी आहेत त्याच्यात, माझ्या गावातले काही मुलं. आणि माझा लढा असा होता, माझ्या लढ्यात आहे का भरपूर होते, हरिजनचे बी मुलं होते माझ्या संग, मुस्लिम होते, भरपूर मला सर OBC बी होते. कारण तो लढा असा होता की माझ्यावर 18 पगड जातीचे लोक प्रेम करतात आणि त्या प्रेमाखातरच ते माझ्यासाठी आले.
बरोबर.
ते म्हणले जाऊन द्या, मराठ्याला बी कुठेतरी आरक्षण भेटावं. त्याचं कुणाच्या नेतृत्व, मी विनायकराव, स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब ह्यांच्या नेतृत्वाखाली मी ती बैलगाडी वडीत नेली ती. पण मी कुठं श्रेय घेतलं नाही. वापस येताना आम्ही गावाकडे आलो, मी कुठं मीडियावर काय बातम्या नाही दिल्या, कुठं काय नाही, हाय असं आलो ना आपल्या कामाधंद्याला लागलो. जे करायचं आहे ते मनातून करायचं, समाजाचं काम. कुठं मीडिया आणि बॅनर आणि हेन लावणं आणि कुठं स्टंट करणे हे काय कामाचे नसते तर.
बरोबर.
आणि हे असले स्टंट लय दिवस झाकत नाहीत. आता तुम्ही बघा ना, त्यांच्याच लढायात 2 वर्षात समजा समाज एवढा आक्रमक झाला, पण ही आक्रमक भूमिका चांगली नाही, ही कधी तरी घातक होती आणि ह्याच्यापासून भरपूर विपरीत परिणाम होते. आज बघा ना, जेव्हापासून उपोषणाला पाटील बसले किती मुलांनी आत्महत्या केल्या, जाती जातीत वाद निर्माण झाले, हे मग हे असे मोठे मोठे गुन्हे घडतात. त्याच्यामुळे मला वाटतं हे जातीवाद कुठेतरी संपायला पाहिजे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन चालले तसं तुम्ही बी ते करायला पाहिजे होतं. मग तुम्ही लय अनेक लय मोठे झाले असते. पण हे काय होतं माहिती आहे का, तुम्ही फक्त स्वतःचं हे पोळी भाजण्यासाठी डायरेक्ट माझ्या मागं 6 कोटी समाज, माझ्या मागं 6 कोटी समाज, तुम्ही असं करून मग काय तुम्हाला काय जाती जातीत भांडणं लावायचेत का? मग ह्याच्यामुळेच हे असले मोठाले मॅटर होतेत ना, त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि थोडं बोलण्याची भाषा शैली एकरी भाषेत कुणाला बोलू नका. लोकांचे भरपूर मनं दुखते, तर साऱ्या नेत्यावर साऱ्याचं आपोआपल्या लोकांचं प्रेम असतं, त्याच्यामुळं असं एकरी भाषेत कुणाचा उल्लेख करू नका. तुम्ही असं बोलतात तर मग ते बी तुम्हाला किती उत्तर देतात. आता मला तर सारेच टार्गेट करतात, माझं काय नाही. मी जर आता मी कुणालाच आरुतुरं बोलत नाही ना, एकरी भाषेत कुणाला बोलत नाही, काय नाही मला. त्याच्यामुळं काही लोक चांगलं समजतात, काही चुकीचं समजतात, पण समजून द्या आता काय काय माझेच मित्र मला टार्गेट करतात.
बरं, माझा दुसरा एक प्रश्न आहे, मला सुरुवातीपासून जाणून घ्यायचं आहे. मनोज जरांगे यांची आणि तुमची ओळख नेमकी कोणत्या आंदोलनातून कशामार्फत झाली होती?
आमची ओळख आहे ना 2013-14 पासून ओळख आहे. आम्ही सोबतच मोटरसायकलवर 2 वर्ष फिरलो. तेच म्हणलेत ना, एकदा गाडी बंद पडली तर अमोलने खांद्यावर घेतली त्या घाटात, पुसेगावचा घाट आहे बघा सातारा जिल्ह्यात, कराडकड तिकडंच होती. त्या टायमाला ताकद होती, शरीर मजबूत होतं. पण आता काय नाही राहिलं. येरवाड्यात गेलो तिथं बेसन भाकर खाऊ खाऊ 20 महिने सर खाक झालं शरीर. इथं 3 महिने काढले, तिथं तर काय टॉर्चर केलं राव आम्हाला पोलिसांनी. 11 दिवस PCR घेतला, नाव घे म्हणायचे, हे तर इकडं बैठ द्यायचे. आणि ते आयवला आमच्या फोन लावायचा, ह्यांना आयवो तुमच्या मुलाने असं असं केलं संघटनेचं नाव घेऊन, मला गर्व आहे म्हणले माझ्या मुलावर असं तसं. पण ह्यांचं झालं गर्वाचं, पण आम्हाला तिकडे एवढं मारायचे, तुम्हाला गप्पा हाणत नाही, गाडीत सूर येतील होतील हो त्या देशमाने साहेबांनी त्याने त्या आयवनी एवढं हाणलं. 11 दिवस पिशी काढली आमची, पण तरी बी आम्ही ह्यांचं नाव नाही घेतलं.
एवढं सोपं नसतं संघर्ष, लय खूप कठीण गेला. आणि काय काढले 20 महिने आलोत वापस, आम्ही कुठे ह्यांना विसरलो होत का काय? मग ह्यांच्या पाठीमागेच राहिलेत आम्ही सुटल्यावर बी. आता माझीच बायको एका मुलाखतीत म्हणली ना की माझाच नवरा म्हणत होता की पाटलाचं कुठं, पाटलाला काही बोलू नका, असं करू नका, तसं करू नका. मीच घरच्याला सांगत होता पाटलाला काहीच कोणी बोलू नका, काय नका, पाटलाला त्रास देऊ नका. माझ्या बायकोने बी सांगितलंय ना. आणि काय माझ्यावर आज ट्रोल होते, अमोलची बायकोच म्हणली दारू पित होता, हे करीत होता, ते करत होता. पेतोय मी कधी मधी, मग कोण पित नाही त्या लाभार्थ्या टोळीतले कोण पित नाही, भारी भारी दारू पित येतं, मी पित असून असं आधी कधी मध्ये. आता ती बी बंद करून टाकली मी, एवढं ट्रोल व्हावं लागलं इथं. हे सारी पित येतं, हजार हजार दोन दोन पाच पाच हजाराची क्वार्टर पित येतं, का मायाच तेवढ्यात आडमा, पण काय सारेच पित येतं, कोण नाही पित.
कोण कोण पितंय? पाटील.
<laughs> जाऊ द्या ते नका काढू, सारे सारे पित येतं. आमचं काय गरीबाचं काय झाकत नाही, पण मोठ्याला सर झाकत आहे. आता ते लय मोठे झाले, तर अचानक काय कधी नाही आलं पाण्यात आणि ते आलं खाण्यात, असा खेळ झाला आहे.
बरं, दारूचा विषय निघाला म्हणून सांगतो, तुम्ही एका पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही म्हटलं होतं की मनोज जरांगे पाटलांनी दारूचा व्यवसाय करण्यासाठी माझ्या मित्राकडून पैसे घेतले होते, नेमकं त्यात काय तथ्य?
घेतले होते ना, घेतले होते, घेतले होते, 1 लाख रुपये घेतले होते. दारू बी असे, धंदा बी असा केला, डुप्लिकेट दारूचाच केला, ओरिजिनल तरी करायला पाहिजे होता. आणि काय पाटील केला त्याने धंदा, आता ते त्यांना ते मान्यच करावं लागेल.
दारूचा.
हां, हे मला माहिती 100% केलेलं आहे. आणि ते बी डुप्लिकेट दारूचाच धंदा केला होता. त्यांचा माल बी पकडला होता एकदा, पण ते नाही करायला नाही पाहिजे. आता केलं त्याने त्या टायमाला, जाऊन त्या परिस्थिती असती, पण आता आम्ही तर काय नाही करून मग आम्हाला एवढं डागा लावायचं मला सोपं आहे का? आता मलाच त्या Dada गरुडने काय तुम्हाला सांगावं, लय मोठे नेते टार्गेटवर, त्यांनी लय ब्लॅकमेल केलेले लोक इथून मागं बी असे.
कोण कोण तुरळक नावं माहिती आहेत का तुम्हाला?
असं जसं अण्णाला बी त्यांनी फोन लावून रेकॉर्डिंग केलं, त्या इकडं मुंडे साहेबाला बी. आता हे मोठाले नेते कसं असतंय, बोलत असतात, मोकळे माणसं असतात, त्यांच्या मनात काय नसते, कुणाचे फोन येते तर कुणाला बोलते तर. आणि पुन्हा मला बी त्याने हे केलं, पण मला त्याच्या कुणा सारा गबाळा काढायचं होतं आणि ह्यांना द्यायचं होतं. पण ते माया पुढला निघाला, तिथं हसत अशी वाईटच काय देतोय, ते लाभार्थी टोळीच काय बसलेली काय त्यांचं हे. आणि मग मलाच काय तिथं बोलून घेते तर माफी नामाच काय घेते तर, अरे पाय पडलो, अरे पाय मी का पडलो नाही पाटलाच्या, पहिल्यापासून पायच पडतोय ना, मी लहानच आहे त्यांच्यापेक्षा, ते मोठेत माझ्यापेक्षा, समाजाचं एवढं मोठं नेतृत्व करीत होते, पण ते त्यांना ते आहे का, त्यांचा स्वभाव खूप विचित्र आहे, बदलला आहे स्वभाव, त्यांना कुणीच मोठं होऊ वाटत नाही. कारण व्यवस्था तुम्ही लांब कशाला, आपलं मंगेश साबळेचंच बघा ना, मंगेश दादा साबळेचंच, त्यांनी उपोषणाला भेट नाही दिली, ते खासदारकीला उभा राहिले होते, त्यांना एवढा विरोध करून बी त्यांनी 1.5 लाख मतदान खाल्लं.
बरोबर.
आणि जर आता उपोषणाला बसले, त्यांनी भेट नाही दिली, त्यांना भेट द्यायला पाहिजे होती.
जर ते माणूस समाजात ह्यांना वाटत होता दुसरा चेहरा कुणीच मोठा होऊ नये आणि वेळ निघून गेली. ज्या टायमाला लोकसभेला तर ह्याने काय करायचं ते केलंच, आता ते साऱ्या जनतेला बी माहिती. पण आता ह्यांना जे भेटायला चाललेत ते पराभूत व्हायला लागले. तर मंगेश दादा साबळे जर भेटायला गेले नसते तर ते 100% निवडून आले असते. कारण OBC समाजाचा कुठंतरी रोष आहे मंगेश दादाला, त्याच्यामुळे ते फटका पडला. पण आता इथून पुढं तरी बाबा हो बघा तुमच्या हिशोबाने.
मंगेश साबळेंचा विषय निघाला म्हणून मला दुसरा एक प्रश्न विचारायचा. लोकसभेला सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस मंगेश साबळे उभा राहिले त्यावेळेस मराठा समाजाचा त्यांना अत्यंत पाठिंबा फुल असा दिसत होता, परंतु नंतर काय घडलं की असं त्यांना त्यांचा पराभव देखील झाला, परंतु समाज पाठीमागे राहिला नाही.
समाज ह्याच्यामुळेच पाठीमागं नाही राहिला, कारण पाटील काय करते काय समजा पाटील कुणाला किंमत देत नाही तर एका मोठ्या नेत्याच्या भाषेला ते म्हणले ए कुबडे असेल होई पलीकडं, मोठा नेता आहे, मग त्या माणसाला किती अवघड वाटलं असेल.
बरोबर.
ऑटोमॅटिक आता समाज न्यूट्रल होईल ना. तुम्ही जर एकेरी भाषेत एवढ्या माणसाला जर असं बोलतात म्हणल्यावर 100% समाज न्यूट्रल होईल. आणि हे चांगले नाहीत, ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. भविष्यात ऑटोमॅटिक समाज तुमच्यापासून न्यूट्रल होईल. आणि एकेरी भाषेत कोणाला बोलू नका. 18 तुम्हाला जर मोठं व्हायचं ना, अनेक बी मोठं व्हा, मला मोठं व्हायचं नाही, मला समाजाचं नेतृत्व करायचं नाही, काय नाही, मी हाय ह्याच्यातच समाधानी. पण तुम्हाला मोठं व्हायचं आहे तर तुम्ही असं एकेरी भाषेत कोणाला टार्गेट करू नका. तिकडे बी आता मला तर ह्यांच्या काय घेणं देणं नव्हतं, मी सुटलो होतो, मोपलं मी घरात शांत होतो.
बरोबर.
हे बारामतीला गेले, तिथं काय म्हणले, सुमित्राताई तुमच्या आजूभाऊ जुनी गिदाड का काय घुबडं घुमा लागले म्हणले, जरा ह्यांच्यापासून सावध.
हो हो हो.
मी काय म्हणतोय, आपण आरक्षणाच्या चळवळीतले माणसं तर आणि आपण आरक्षणापुरतंच राहायचं. मग तिथं तुम्हाला काय करायचं होतं की असं तुम्हाला पवार घराण्यावर सुद्धा म्हणजे असं वर्चस्व दाखवायचं होतं तुमचं. मग तिथं ते झालं, पत्रकाराने त्यांना एक प्रश्न विचारला की ते तुमच्या खुनाचे आरोपी ते सुटले, काही पत्रकाराने विचारलं का हेच मनाने म्हणले. तर हे काय म्हणले की तपास व्यवस्थित केला नाही, ह्यांचे SIT स्थापन करावं, ह्याव करावं, त्याव करावं. मग माझं कुठंतरी डोकं फिरलं. तर मी दुसऱ्या दिवशी मग SP ऑफिसला गेलो, निवेदन दिलं SP साहेबाला, मला माझी SIT चौकशी, नार्को टेस्ट, CD, CBI काय ED फिडी काय असेल ते साऱ्या करण्यात याव्यात. मी जर त्याच्यात जर दोषी असेन तर मी शिक्षा भोगायला तयार आहे, पण विनाकारण मी हे डाग लावून कशाला मरू. तर मग मी तिथं मीडियाला बोललो, तर मग त्याने भरपूर ट्रोल केलं. मग काय म्हणले ते परळीचा खरकाट्या काय काय त्या एकदम खालच्या पातळीचे त्यांच्या तोंडातून शब्द निघले. पण असं बोलायला नाही पाहिजे. ज्याचा त्याचा संघर्ष असतो, ज्याचा त्याच्या संघर्षानेच माणूस मोठा होतो, कोण कुणाला देत नाही घेत नाही. आणि नेते तर काय कोणचा धुतलेला तांदूळाचा नाही ना, राजकारणी नेता व्हायचं म्हणल्यावर कोणीच धुतलेला तांदूळाचा नाही.
बरोबर.
आता तुमची बी वाटचाल कुठंतरी राजकारणाकडेच वळायची होती, त्याच्यामुळं तुम्ही बी कुठं धुतलेले तांदळाचे नाही, तर तुमचं बी लय मोठं आहेत ना गबाळे.
बरं, माझा दुसरा एक प्रश्न आहे. ज्या दिवशी तुम्ही SP ऑफिसला भेट दिली जालन्याच्या, त्यावेळेस त्यांनी नंतर दुसऱ्या दिवशी भेट घेतल्यानंतर त्यांनी सुद्धा म्हटलं की पत्नी त्यांची बोलली की बाबा पाटील जाऊ द्या, त्यांच्याकडून चुकून झालं असेल त्याच्यामुळे मी ऐकलं, नंतर जेलमध्ये सडवलं असतं.
हां, अहो माझी पत्नी बोलली, माझ्या घरचे एवढे घाबरले तर माझ्या घरच्याला सरायला बीपीचे आजार झाले, तर माझ्या घरी डायरेक्ट मीडिया आणि पोलीस आणि हे डायरेक्ट एकदम घरी आल्यावर घरचे काय म्हणते ना, घरच्याला दबाव आला ना, त्यांच्या छातीवर दडपण आलं ना, काय बोलावं काय नाही, घाबरून गेले घरचे. आणि आता माझी विनंती बाबा हो पोलिसायला बी, असं माझ्या घरी आहे का तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा फोन लावून या. माझ्या घरच्याचं जर काही बरं वाईट झालं तर जिम्मेदार हे महाराष्ट्र सरकार राहील. असं विनाकारण माझ्या घरी येऊ नका, ते तसले दबावन हे न, माझ्या घरच्याच जर काही बरं वाईट झालं तर ह्याला जिम्मेदार जरांगे पाटील राहतील इथून पुढे.
बरं, Dada garud आणि तुमचे देखील कॉल रेकॉर्डिंग समोर आले, मग त्यात काय प्रकरण होतं ते पण मला जाणून घ्यायचं.
मग ते प्रकरण तुम्हाला सांगतो, मी परळीला गेलतो धनंजय मुंडे साहेबाला भेटायला, आमचे पैसे तिथं अडकले होते आणि ते विषय तर लांबच राहिला. तिथं सारा कलमाच मला आता जाऊ द्यावा ह्या कलम्यात कुठं काय 5-7 मिनटं बोललो. मग आम्ही आलो होतो, ते Dada garud बाहेर निघाला, काय डायलॉग ह्याचा, तांब्या बिसलरी भरच पाणी पेलो अमोल भाऊ मला तुम्ही इथं दिसलात तर. अरे म्हणलं झालं काय, तुम्ही इकडं कसं काय? म्हणलं माझा विषय बाबा असा असा विषय, मी त्याला लय एवढं खोलवर बी सांगितलं नाही. म्हणलं तुझं काय काम आहे इकडं? तर ते मला लोकसभेला आम्ही एक वंजाराच्या पोलिसाला आम्ही हानमार केली, तिथं 353चा गुन्हा पडला ते म्हणला. तर म्हणलं मग ते म्हणला त्या बजरंग एकरी भाषेत मला त्या बजरंग्याला म्हणला फोन लावला त्या टायमाला, ते म्हणला मारा मी आहे पण आता लक्ष द्याय नाही. मला आता ते वैयक्तिक तुझा प्रश्न आहे, तुझा तू प्रश्न तिथं मांडव, मी काय करणार आहे मला ह्याच्यात. तर ते मला तुमचा नंबर द्या. आता नंबर द्यायला काय, मी दिला त्याला. मग आम्ही दिला, मग त्याने मला फोन लावला. मग आम्ही तेलगाव नाक्यावर थांबलो, माझ्या मित्राचंच हॉटेल आहे तिथं नवनाथ धुमाळ म्हणून, त्यांच्या तिथं कॉफी घेतली आणि पुढे गेलो की त्याचा फोन आला मला, मला तुम्हाला एक बोलायचं आहे. म्हणलं बोलतो, थांबली गाडी आणि मी एकटाच गाडीच्या खाली उतरलो आणि मला लागला सांगायला असं आहे तसं, माझ्याकडं पाटलाचं रेकॉर्डिंग ह्याव त्याव. म्हणलं तुझ्याकडं रेकॉर्डिंग आहेत तर मग मी काय करू म्हणलं. म्हणलं तू त्याच्यामुळेच इथं आलता काय? ते मला नाही माझ्या या केसचा विषय, मी कशाला असला विषय काढू असं तसं. तर मग मला तो आहे का पाडशिंगीच्या पुढं ते मादळमोळी रोडला भेटला, मला बोलून घेतलं त्याने. मग त्याचे ते नाटकं मोबाईल इथंच ठेवा, माझा भेटवला आणि मग बाबा हे असं असं आहे तसं तसं आहे. मग म्हणलं तू रेकॉर्डिंग दे ना, मग म्हणलं तुला मी पैसे, मला माहिती ते लालची होतं पैशाचं, त्याने अगोदर बी एक दोन जणाला मी असंच फसलेलं आहे.
बरोबर आहे.
तर मग हां नेत्याला नाही, नेते आता लय धट झाला ना तो, चल्लर चिल्लर लोकांना हे करून ते धट झाला.
नेत्यांना
मग मला लागला हे करायला, तर मग आता मला त्याच्याकडून रेकॉर्डिंग काढायच्यात. मग तो शिरददेवला एक दिवशी आला, झालं आमचं बोलणं ह्याव त्याव. तर मग आता म्हणलं मग आपल्याच तर कुठं काय नाही. मग झालं सुरू, ते मला मला हे रेकॉर्डिंग ऐकायच्यात असं तसं. मग मला 64
किती रेकॉर्डिंग होत्या टोटल आणि त्यापैकी किती ऐकल्या तुम्ही?
ऐकल्यात मी त्याच्यातल्या काही 10-5 ऐकलेलं. तर मग मला वाटत नव्हतं पाटलाचं कुठं नाव खराब व्हावं म्हणून. तर मग मी काय केलं, मी मग त्याला बोलायला सुरुवात केलं आणि त्या ते एवढा इचितर पोरगा आहे, त्याने माझ्या रेकॉर्डिंग सुरू केल्या करायला. आता माझ्या लक्षात आलं तर मला करून द्या, पण आपल्याला हे पाटलाकडेच द्यायचं म्हणलं गाबाळ, आपल्याला पाटलाचं नाव नाही खराब करायचं,
म्हणजे त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला पाटलांकडे द्यायचं.
पाटलालाच द्यायच्या होत्या. तर पण मी एक दिवशी मला फोन आला, मी कापसाचे गतुडेच घरी घेऊन चाललो होतो, तर म्हणला कवा करतात असं तसं. तर मी म्हणलो, मी बोललोय धनंजय मुंडेला तुला 2 कोटी रुपये देतो असं तसं, त्या रेकॉर्डिंग दे. मग आमचं बोलणं हे झालं. पण ह्यो मुलगा काय, ह्याला वाटलं मी पाटलाचा उजवा हातच होईन आणि माझ्यावर फुलं हेन पडते ना, आता पाटलाच्या गाडीतच मी फिरन. ती बी रेकॉर्डिंग दिल्या आमच्या केलेल्या दिल्या. आणि मग झालं, मग तिथं असं बसून हसणं, बेसन भाकर चपाती खाल्ली खाली खाल्ल्या माजल्यात. मग वर आला हसणं ते डायलॉग. मग त्याला वाटलं आता मी लय मोठा झालो इथं, 100 बडकर एक लाभार्थी गँग ह्यांच्यामधलं आता मी बी मोडणार, माझं बी दुकानादारी हे सर सुरू होईल. मग झालं त्याचं सुरू. मग मला बोलून घेतलं, म्हणले असं असं आहे. म्हणलं तुमच्या सुपारीचा विशेष नाही, म्हणलं तुमचेच पुरावे द्यायचे होते आणि मी ते देणार बी नव्हतं, तुम्हालाच देणार होतो. म्हणलं
तुम्ही धनंजय मुंडेंकडे भेटा गेल्यानंतर पाटलांनी तुम्हाला काय विचारलं होतं?
तू कशाला गेलता तिथं? तर मी म्हणलं कुठं? ते म्हणले परळीला. म्हणलं धनंजय मुंडेकडे गेलतो अहो मी. धनंजय मुंडे कोण? म्हणलं DM धन्या म्हण धन्या. म्हणलं आता मला नाही वा ते संस्कार नाहीत, मी बोलू शकत नाहीत असं तसं. मग त्यांचं ते सुरू झालं. मग म्हणलं घरच्याला टार्गेट करायचं ह्याचं त्याचं. मग माफी ना पाय पडायला तर मी कधीही पडतोय त्यांच्या, पडलो असन पाय, मागितली असन माफी, आलो उठून. आणि त्याच्यावरच आज एक जण मला काय आमचे उदय विशेष म्हणले तिथं पाय पडला आणि माफी मागितली आणि ह्याव केलं आणि त्याव केलं. आता SIT तर नार्को टेस्टमध्ये सरच गाबाळ निघण गाड्यानं. मी जर माफी मागू नाही तर काही बी मागू, मी जर कोणाचं काय गबाळ खाल्लं असलं तर मी बी गुतन त्याच्यात. त्याच्यामुळे मला भ्यायची काही गरजच नाही. आणि अनेक एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ते शौर्य पाटील नाही का भेटायला गेले हा दिल्लीला.
हो, दिल्ली दिल्ली प्रकरण.
आता महाराष्ट्रात बी मॅटर होते, पण हे आहे का कुठे गेलेत कुठं नाही समजा, पण तिथे गेले जाऊ दे, चांगली गोष्ट आहे, भेटायला गेले. पण हे वापस आले, वापस आल्याच्या नंतर 2 आहे का कलवरे ह्यांचे लाभार्थी टोळीतले पुन्हा वापस दिल्लीला कशाला गेले, ह्या एक गोष्टीचा तपास लागला पाहिजे. आणि ते कलवरे आहे तर बीडचेच 2, ते थोडं म्हणजे कसं नाव नाही घ्यायचे, थोडे घाबरून ठेवायचे, लय वळवळ करायला लागले की मग नावं काढायचे.
कोण कोण होते?
मग हे वापस कशाला गेले ते, असं काय झालं त्याच्यातलं एका कलवार तर काय साधारण होता राव, गावाकडं बंगला बीडला बंगला, बीडला असा रेट आहे, कुठून कसं काय होतंय मलाच हे कळाना. गाड्यान घोड्यान लय जमतंय बाबा नाटकं समाजाच्या नावाखाली. पण मला तर ह्या बाई मग फाटके कपडे द्या मला, आणि ह्या बाई असं आहे, तुम्ही पुन्हा म्हणता मला काय मुद्दाम घातलं काय, मग सारे कपडे फाटकेच आहेत. मी हाय असाच आहे. आणि ते SIT narco टेस्टमध्ये येईन, मी जर कोणाचे पैसे खाल्ले असले तर मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. समाज माझ्यावर, समाजाला लय वाटत असेल हे बोलतोय बाबा, पण मी काय करू, माझ्यावर अन्यायच तेवढा झाला आहे. हे जर तुमच्यावर झालं तर तुम्ही काय करता विनाकारण जर तुम्हाला जर गुतिलं तर खूप अन्याय झाला आहे माझ्यावर. त्याच्यामुळं मी आहे का मी बोलतोय पोट तिडकीने बोलतोय ना.
एवढ्या खालच्या पातळीच्या मायावर आहे का ह्याने आरोप नव्हते करायला पाहिजे. एवढा भयान डाग लागला, ह्या डाग पुसण्यासाठीच मग हे सारी तळमळ आहे आणि मी माघार घेणारच नाही. मला खेने खूप मॅनेज करायचा प्रयत्न काय लागेल ते ते देऊत, पण हे नका करू, पत्रकार परिषद घेऊ नका.
आपण केला.
पण आम्ही त्याचा प्रूफसुद्धा आहे, फोनसुद्धा आलेले सर आहे, पण आम्ही काय मॅनेज नाही झालं. मग ह्याने पत्रकार मॅनेज केले. आमचं ते यूट्यूब चॅनलवाल्यानेच एवढं उचलून धरलं बिचाऱ्याने, ते नाहीत कोणाला मॅनेज झाली. मग काय आम्ही.